जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज माझ्याकडून बरंच काही काही झालं, म्हणजे सांगायचं असं की मेमरी फुल झाली होती आणि सकाळपासून शूट केलं मी. अगदी आठ साडेआठ वाजेपासूनचं जो रुटीन आहे माझं ते मी शूट केलं. तर मेमरी फुल झाली, तर म्हटलं जे जुने व्हिडिओ आहे अगोदर काढलेले ते आपण डिलीट करावे. तर डिलीट करता करता घाई घाई डिलीट केलं, कारण रेसिपी अर्जंट होती मला शूट करणं. तर डिलीट करता करता जे आजचे सकाळचे व्हिडिओ आहे ते पण माझ्याकडून डिलीट झाले, ते काही परत आले नाही. तर मंचुरियन करत होती इथे, त्याच्यासाठी तयारी करून ठेवली. सोयाबीन वड्या आहेत त्याची करून पाहणार आहे आज. तर त्या उकळून घ्यायच्या अगोदरच त्याच्यामध्ये सोयाबीन ज्या वड्या आहेत त्या पाणी गरम केलं आणि त्या पाण्यामध्ये सोया सॉस, चिली सॉस आणि त्यानंतर सोयाबीन वड्या टाकल्या. त्या चांगल्या उकळून घेतल्या आणि आता एका ताटामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर, त्याच्यानंतर सोयाबीन वड्या, मीठ हे मिक्स केलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या घ्यायच्या आहेत तळून. बऱ्याच वेळा पत्तागोबीच्या मी करत असते, पण म्हटलं एकदा ह्या ट्राय करून पाहाव्या कशा लागतात, तर तर त्याच्यासाठी करून पाहत होते. त्या आता तेलामध्ये तळून पण घ्यायच्या. तळताना जो रंग आहे त्यांचा जोपर्यंत असा थोडासा बदलतो तोपर्यंत तळायचा. आणि भाज्यांमध्ये शिमला मिरची, कांदा, कांद्याची पात, पत्तागोबी हे घेणार आहे. आणि या वाटीमध्ये आता कॉर्नफ्लॉवर आणि पाणी हे मिक्स करून ठेवायचं. म्हणजे थोडीफार तयारी चालू आहे. पाणी टाकून मिक्स करून जरी ठेवलं तरी पण जेव्हा ते टाकायचं तेव्हा मिक्स करायचं. लगेच कॉर्नफ्लॉवर जे आहे ते पाणीवर राहतं आणि ते तळाशी बसतं. तर या कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. तर तेलावर खूप असा रंग बदलेपर्यंत कांदा नाही करत मी, तर थोडासा असा त्याचा असा थोडासा रंग बदलतो काहीतरी, तर तेवढाच ठेवते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि कांद्याची पात टाकली. त्याला थोडीशी वाफ आल्यानंतर आता याच्यामध्ये पत्तागोबी, पाण्याचा वापर नाही करायचा भाज्या शिजताना तरी. त्याच्यानंतर जे टोमॅटो सॉस आहे ते दोन चमचा, त्याच्यानंतर सोया सॉस, चिली सॉस हे पण प्रत्येकी दोन दोन चमचे. तिखट तुम्हाला कसं लागतं त्याच्यानुसार तुम्ही हे चिली सॉस आणि सोया सॉस वापरायचा आहे. टोमॅटो सॉसनं तर तिखट याचा काही संबंधच नाही, फक्त त्याने चव चांगली लागते. पण चिली सॉस जो आहे त्याने तिखटाचं प्रमाण समजतं. तर भाज्या आता थोड्या नरम झालेल्या होत्या. त्यानंतर याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवरचं केलेलं आहे ते मिक्स करून टाकायचं.
पाणी वापरायचं आहे क्लॉन कॉर्नफ्लॉवर मुळे जे रस्सा आहे तो खूप घट्ट होतो. तर तुम्हाला कशा पद्धतीने मंचुरियन घट्ट हवे तो रस्सा त्याच्यानुसार पाणी इथे वापरायचं आहे. तर कोणाला पातळ आवडतं तर कोणाला घट्ट आवडतं, त्याच्यानुसार इथं पाण्याचा वापर करायचा. इकडे आता मंचुरियन तयार पण झालं होतं. तर ही पण क्लिप ज्या काही असं वाटलं तुम्हाला की इथे काहीतरी झालेलं आहे, त्या क्लिप माझ्याकडून डिलीट झाल्या. तर अगोदर घेतलेलं होतं, हे आता परत चालू आहे. हे ना छान झाले होते या. फक्त एक आहे यांचं की गरम गरम नाही, थोडंसं असं थंड झाल्यानंतर ते जो रस्सा आहे तो या सोयाबीन वडीमध्ये जाऊन नरमपणा येतो. सुरुवातीला जर गरम गरम खाल्ली तर ती कडक लागते आणि थोडा वेळ थांबल्यानंतर जो नरमपणा आहे तो येतो. पण पत्तागोबीची जी मंचुरियन लागते त्याची चव चांगली आहे याच्यापेक्षा. त्यानंतर सकाळी डब्बे घासले होते, त्याचा व्हिडिओ केलेला होता. पाटा आहे ते स्वच्छ पुसून घेतलं आणि डब्बे अगोदर पूर्ण ठेवून घेत असते मी, म्हणजे उंचीनुसार, काही याच्यामध्ये उंचीनुसार नाही बसत, लहान मोठे थोडे ठेवावे लागतात. तर ते पूर्ण बसून घेते आणि त्याच्यानंतर जो डब्बा जिथं बसला तिथं आपल्याला माहिती असते की ही वस्तू इथे आहे, तर त्याच्यानंतर ती वस्तू तिथे ठेवते. मग रिची पाय कसा करतो, त्याला उड्या मारायचंच काम हे कर. रिची रिची इतका वेळ इतका शांत झोपलेला होता मस्त, पण हे घरी आले की रिची बिघडला. रिची मम आणली, मग मम आणली का रिचीला? मोठं नाही सापडलं का
काय नाही ते नाही नाही थांब, ते किलो
पाकीट? मटकीची भाजी करायची आज. गोळ्या द्यायच्या होत्या, ग्रेव्ही आणली त्याला, आणि हे तर पण नेहमीच असतं बस, पण ग्रेव्ही जास्त नाही आणत, पण गोळ्या सांगितलेल्या आहे द्यायच्या, तर त्या गोळ्या तशा काही घेत नाही, औषध घ्यायलाही थोडी हे करतो तो, तर गोळ्या काही तशा घेत नाही, तर ते ग्रेव्ही टाकून तेव्हा गोळ्या घेऊन, तर त्याच्यामुळे ते. त्यानंतर डबे घासल्यानंतर जेव्हा आपण ते लावतो तर वेगळंच वाटतं. अशी जी साफसफाई आहे मध्ये मध्ये चालूच असते माझी. मी दिवाळी दसऱ्याची वाट कधीच पाहत नाही डबे घासायचे असले की. एक दोन महिना झाला ना असं वाटलं आपल्याला की खराब दिसत आहे, तसा तर किराणा असतो त्याच्यामध्ये, तो संपल्यानंतर सुद्धा मी डब्बा घासते आणि तसंही चालूच असतं. तोपर्यंत दिवा लावलेला आहे देवाजवळ, तुळशीजवळ.
काय पुढच्या खोलीत गेली.
समोरच्या रूममध्ये गेली.
हो.
आता सोप्याच्या सो तोडणार नाही म्हणा.
अहो, ती वर ये- वर येऊ शकत नाही.
वर आली होती ती मागच्या वेळेस. रिची
बाहेर गेली असेल तो. तिला ना.
सुनसुंदरी आली होती घरात.
आम्ही तिला समोरच्या रूममध्ये शोधलं आणि समोरचे जे पोर्च आहे तिथे झाडाच्या कोपऱ्यामध्ये बसलेली असेल असं वाटलं. आणि ह्या ब्लँकेट स्वेटर धुतलेले होते आज, तर ते जिन्यावरच ठेवले कारण ते वर ठेवणं आहे. आणि ती अशी गोल चक्कर मारून परत किचनमध्ये येऊन बसली. त्यानंतर समजलं रात्री अकरा साडे अकरा वाजले त्याच्यामध्येच आम्हाला.
सुंदरी
आहे का?
तिचा असा आवाज करते ती पाच मिनिटातच,
इथे आहे का बघ,
त्याला तेव्हाच वास येतो.
इथं बस. आहे का?
माणसापेक्षा प्राणी खूप जास्त हुशार असतात. त्याला माहिती आहे रिचीला की सुनसुंदरी ही विषारी आहे. तो लांबूनच फक्त तिला हे करतो. तिला आता एक दोन वेळा बऱ्याच वेळा येते ती घरामध्ये, तर असा स्पर्श नाही होऊ देत, लांबूनच भुकेन किंवा थोडंसं स्पंजाने असं हे करेन. तर त्याच्याचमुळे तिला घरातूनही हाकलून देणंच तेवढं महत्त्वाचं होतं, कारण रिची रात्रीचा घरामध्ये झोपतो आणि तो रात्री जिथे वाटेन तिथे झोपलेला असतो. तर घरात असणं पण थोडा धोका होता.
स्वयंपाक करायला स्वयंपाक करायला सुरुवातच केली होती तर सुनसुंदरी घरात आली. बऱ्याच वेळा येते ती घरात, येणं चांगलंही असतं म्हणतात, पण ती चावली की तेवढंच विषारी पण असतं. तर बऱ्याच वेळा येते ती घरात आणि मी स्वयंपाक करून राहिले आणि तीन लगेच माझ्या पायाच्या जवळ आली. ती तिला भ्याली, मी मला मला माझी भीती वाटली आणि तिला तिची भीती वाटली. तर तशीच पळाली इकडे, इकडून हॉलमध्ये गेली आणि बाहेर गेली. ती काय आता दिसून नाही राहिली. पण एक चार पाच मिनटं झाले की लगेच आवाज करते. तर आवाज जर घरात आला तर तिला मारू नाही म्हणतात आणि तसंही हाकलून दिलं ते केव्हाही चांगलं. तर बऱ्याच वेळा येते, बऱ्याच वेळा हाकलून द्यावं लागतं तिला. आणि सुरुवातीपासून म्हणजे अशी एक चक्कर टाकायची ती पहिले, जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो तेव्हापासूनही एक चक्कर असते सुनसुंदरी. त्याला ह्याच्यामध्ये चु चिचुंदरी का काहीतरी म्हणतात, पण इकडे सिन सुनसुंदरी म्हणतात. तर ती तिची चक्कर असायचीच, पण आता ती घरात यायला लागली. अगोदर बाहेरून अशी चक्कर मारून जायची, तर आम्हाला असं दिसतंच ना आपल्याला की आवाज आला म्हणून, तर बाहेरून चक्कर मारून जायची. पण आता घरात येते, घरात आले की तिची भीती वाटते. तर आता इथं तर नाही आहे, पण आवाज येईनच बाहेरून. तर व्हिडिओ तर खूप मोठा झाला असेल हा. चला मी आता स्वयंपाक करते.